Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
निसर्गाला आवश्यक आहे ती झाडं सुद्धा लावणं बंधनकारक आहे.
हं, हं.
तशा चौदा अटीसह यांनी आदेश दिले जातात, परंतु मोहोळमध्ये ही सगळे त्या टक्केवारी टोळीचे येणे असल्यामुळं या कुठल्याच नियमावलीचा अवलंब केला जात नाही.
हं, हं. हं, हं.
झाडं तर तुम्हाला कुठंच दिसणार नाही. तुम्हाला मी सगळ्यांचे एन ए दाखवतो, त्या कुठल्याच एन मध्ये तुम्हाला झाडं दिसणार नाही.
हं. हं, हं.
आणि त्या जागा ज्या सोडलेल्या आहेत त्या त्या सगळं गोड बंगाल गोड मटर आहे आणि ठराविक लोकांना टार्गेट केलं जातं ना, त्यांच्याच जागा लुबाडायच्या.
हं, हं.
आज माझा मुलाचं वय एकवीस वर्ष आहे. तो ह्या नगर नगर परिषद निवडणुकीच्या माध्यमातून उभा राहणार होता. शहराचा विकास हा त्याचं स्वप्न होतं, काहीतरी आपण करूया, आपण शिक्षित आहे. तो आता एल एल बीचं शिक्षण घेतो, त्या हिशोबाने त्याने अर्ज भरायचा विचार केला होता आणि त्याच्या नावावर घरपट्टीचा विषयच नव्हता.
हं, हं.
पण जाणून बुजून त्या भागातील जे इतर उमेदवार आहेत त्यांनी मग ह्यांची जी टोळी आहे, डोके योगेश डोके यांची टोळीच आहे पूर्ण.
हं, हं. हं, हं, हं.
ही फक्त मोहोळपुरती मर्यादित नाही, सगळी जिल्ह्यात पूर्ण टोळी आहे.
कसं म्हणतात ते ते
फक्त मुलाच्या त्यांनी कोणतेही वाक्य शब्द बोलले नाही. वास्तविक इथं आता लोकशाहीचा खून असं म्हणता येईल तुम्हाला. हा परिषदच्या अधिकारी बांधकाम बघायला गेलो आणि त्याचं बांधकाम चेक करायला सोलापूर महानगरपालिकेचे बांधकाम अभियंते येतात.
हं. हं.
मला विशेष वाटलं पहिल्यांदा की ही काय बाब आता मोहोळसारखे फालतू ठिकाणी इथं गटारी रस्ते नीट नाही, झोपडपट्ट्या जिथं बघल तिथं हे डोक्याने केलेले अतिक्रमण आणि टक्केवारी.
हं.
यांनी कोणाला बी पैसे घेऊन अतिक्रमण करा, वरच्यावर पैसे आणायचे. सोलापूर बांधकाम अभियंते मोहोळा एका बांधकामाजवळ.
आज आपल्या Today News महाराष्ट्र या चॅनलमध्ये मोहोळ शहरातील सामाजिक कार्यकर्ते संतोष दत्तात्रय कळसे आलेले आहेत. त्यांच्या काही प्रश्नाबद्दल आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. एकूणच लोकशाहीमध्ये निवडणूक लढवणं आणि मतदान करणं हीच लोकशाही आहे. याच्यावरच पुढचा पूर्ण लोकशाहीचा ढाचा अवलंबून आहे. त्या संदर्भात त्यांना लोकशाहीची निवडणूक लढवत असताना काय अनुभव आला ते अनुभव आपल्याला सांगणार आहेत. त्याबद्दल आपण त्यांच्याशी बोलूया. बंद करा. संतोषजी नमस्कार.
नमस्कार.
आपण मोहोळ शहरातील चालू असलेल्या निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी ऑनलाईन दाखल केलेला आहे आणि आपण उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी पाटील साहेब असतील किंवा अधिकारी इतर असतील त्यांच्याकडे आपण गेला होता. तर आपल्याला काय अनुभव आला आणि नेमकी आपली अडचण काय आहे?
गेल्या मुलाखतीमध्ये मी स्पष्ट केलं होतं एक नंबर वॉर्डातून मी उभारणार आहे.
बरोबर.
त्यात दुसऱ्या वॉर्डातून माझा मुलगा आठ नंबर वॉर्डातून काँग्रेस आयकडून बी फॉर्म घेऊन उभारणार होता.
बरोबर.
त्या अनुषंगाने आमच्या दोघांचे उमेदवारी अर्ज आम्ही रितसर ऑनलाईन भरले. त्या ऑनलाईन अर्ज भरण्यात अगोदरच आवश्यक कागदपत्रासाठी नगर परिषद मोहोळकडे आम्ही ऑनलाईनरित्या दाखले मागणी केली होती, शौचालय दाखला आणि कर नसलेबाबतचा.
हम्म.
मग त्यात त्यांनी शेवटच्या दिवसापर्यंत, अगदी अर्ज भरायच्या शेवटच्या दिवसांपर्यंत जाणून बुजून त्याची माहिती दिली नाही, म्हणजे कर किती आहे.
हम्म.
आणि ज्यावेळेस आमदार रमेश कदम, माजी आमदार रमेश कदम यांनी त्यांना साहेबांना विचारणा केली की साहेब कर काय आहे ते सांगा, आम्ही भरतो लगेच आणि आम्हाला दाखले द्या.
हम्म.
त्यानंतर त्यांनी जी आकडेवारी काढून दिली घरपट्टीची, तर त्या घरपट्टीच्या आकडेवारीत चाळीस टक्क्यांनी व्याज आकारून घरपट्टी काढून दिली.
हम्म. हा.
वास्तविक मला येणारी घरपट्टी आणि त्याच्यात तीन दोन वर्षाची थकलेली घरपट्टी, ह्याच्यात चाळीस टक्के व्याज आकारून घरपट्टी आकारणी करून दिली.
हम्म. हम्म. हम्म.
दिल्यानंतर मी साहेबांना भेटलो, साहेब म्हणले ही चुकीची आहे घरपट्टी, तुम्ही अशी आकारता येत नाही. त्यांना जी आर दाखवला मी, माझ्याकडे जी आर पण आहे, म्हणजे मी विधानसभेत प्रश्न झाला होता, त्या अनुषंगाने त्याची जी आर आहे की घरपट्टीवर व्याज आकारू नये, हे स्पष्ट जी आर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे कोणाला पाहिजे असेल तर मला संपर्क करा, मी देतो.
हम्म.
स्पष्ट जी आर अन्वये व्याजावर करावर व्याज आकारणी करता येत नाही, तरी पण यांनी जाणून बुजून माझा अर्ज भरला जाऊ नये यासाठी चाळीस टक्क्याचं कर आकारणी करून मला मुद्दाम वेठीस धरलं.
हम्म. हम्म. हम्म.
शेवटी मी भरायला पण तयार झालो व्याजासहित, पण माझी मागणी अशी होती की ते रिफंड देताना जे कोण अधिकारी माझ्याकडून आता कर घेणार आहे त्यांनी जबाबदारी घ्यावी.
हम्म. घेणार आहे. हा. हा.
हंड्रेड पर्सेंट मी भरायला तयार आहे, पण त्यांनी मला ते नाव टाकून, आता राजू साखरे घेणार असतील तर त्यांचं नाव टाकावं आणि त्यांची जबाबदारी त्यांनी स्वीकारावी.
हा. हा. बरोबर.
कारण काय होतं, आज तीन वर्ष झालं आम्ही घरपट्टीच्या बाबतीत अर्ज दिले तक्रारी की घरपट्टी चुकलेली आहे, अतिक्रमणाचा प्रश्न आहे, या त्या गोष्टी आहेत, ती आधी दुरुस्त करा आणि आम्हाला घरपट्टी आकारा, आम्ही भरायला तयार आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
पण त्याच्यावर आज कारवाई झाली नाही तीन वर्षात, आणि आता ह्या भरलेल्या घरपट्टीबाबत कोण विचार करणार?
जबाबदारी घेणार.
आणि नगर परिषद मध्ये तर बोलायचं कामच नाही, तुम्हाला अगोदरच मी सांगितलं.
आपण जे उमेदवारी अर्ज दाखल केला होता तो आपण तुमचा स्वतःचा एक सुदर्शन संतोष कळसेचा एक अर्ज होता आणि आपले चिरंजीव धीरज कळसेचा एक अर्ज होता.
हा सुदर्शन, हा धीरेन कळसे यांचा होता.
वर जी प्रॉपर्टी आहे, जे टॅक्स कर आकारणी आहे, ती तुमच्या स्वतःच्या प्रॉपर्टीवर आहे.
हम्म. हा माझ्या स्वतःची.
मग तुमचा स्वतःची प्रॉपर्टीचा टॅक्स तुम्ही न भरल्यामुळे तुमचा अर्ज न स्वीकारणं हे साहजिक आहे.
हो,
परंतु धीरज यांच्या नावावर प्रॉपर्टी आहे का आणि त्यांचा अर्ज का घेत स्वीकारला नाही?
या अर्जाबाबत मुलाच्या त्यांनी कोणतेही वाक्य शब्द बोलले नाही. वास्तविक इथं आता लोकशाहीचा खून असं म्हणता येईल तुम्हाला. आज माझा मुलाचं वय एकवीस वर्ष आहे, तो ह्या नगर नगर परिषद निवडणुकीच्या माध्यमातून उभा राहणार होता. शहराचा विकास हा त्याचं स्वप्न होतं, काहीतरी आपण करूया, आपण शिक्षित आहे. तो आता एल एल बीचं शिक्षण घेतोय.
त्या हिशोबाने त्यांनी अर्ज भरायचा विचार केला होता आणि त्याच्या नावावर घरपट्टीचा विषयच नव्हता.
हम्म.
पण जाणून बुजून त्या भागातील जी इतर उमेदवार आहेत त्यांनी मग ह्यांची जी टोळी आहे, डोके योगेश डोके यांची टोळीच आहे पूर्ण.
हम्म. हम्म. हम्म.
ही फक्त मोहोळपुरती मर्यादित नाही, सगळी जिल्ह्यात पूर्ण टोळी आहे.
कसं म्हणतात ते ते जरा थोडं सविस्तर सांगा.
आता वास्तविक नगर परिषद कार्यालय, नगर परिषदेमध्ये काम होणं वेगळा गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
यांनी मोहोळ नगर परिषद आणि इतर नगर परिषदेमधून जे भ्रष्टाचार रक्कम जमा केलेली आहे त्यांचा मूळ व्यवसाय त्या रकमेतून गरीब अल्पसंख्याक लोकांच्या गावात प्रॉपर्टी घेणे.
हम्म. हा हा बर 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 बर
ज्या शेती आहेत, आता राजू साखरे दारुडा आहे किंवा बेवडा आहे, त्याच्या जागा बरोबर लुबाडून घ्यायच्या, त्या दुसऱ्या नावावर घ्यायच्या आणि त्या जागा एन ए करायच्या.
हा हा हम्म. हम्म हम्म बर
त्या एन ए करून नगर परिषदेचा खर्च पण तिथंच करायचा.
हा, योजनेच्या माध्यमातून रस्ता गटारी,
हा, रस्ते गटारी सगळं जी आवश्यक आहे तिथं खर्चाची, तिथं पन्नास हजार रुपयाचं काम असेल तिथं दहा लाख रुपयाचे हा हा देता येतं आणि काम तिथं पण डबल खर्च म्हणजे फायदा.
हा तिथं लोक राहायला नाहीत, फक्त प्लॉटिंग केले आणि रस्ते तिथं देत आहेत. हा हा
आज जागा खरेदी भ्रष्टाचाराच्या रकमेतून आणि परत तिथं त्या जागेत खर्च करायला नगर परिषदेची रक्कम, म्हणजे हे व्यवसायच आहे जिल्हाभर.
ओके बरोबर. हा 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 हा
आणि हे जी मोठी टोळी आहे, फक्त योगेश डोके सीओ म्हणून नाही, पूर्ण टोळीच आहे.
हा हा हा
आणि ह्या रकमेतून यांनी परत ते प्लॉट विक्री करून व्यवसायातून मिळणारी रकमेतून वेगळी रक्कम अजून, असा हा भ्रष्टाचाराचा धनदांड मोठा हे आहे, साखरे.
बरोबर बरोबर. साखळी आहे. मोहोळ शहरामध्ये अनेक अधिकाऱ्यांची बांधकामं सुरू आहेत अशी माहिती मिळते, परंतु ती लेखी स्वरूपात नाही.
हम्म होय,
आणि नगर परिषद अधिकारी असतील किंवा जिल्हा लेवलवर काय काम करणारे अधिकारी असतील, त्या बांधकामाची देखरेख करतात किंवा ती बांधकाम सुस्थितीत चालू आहे का, त्याचं वर्कआउट व्यवस्थित होतंय का नाही, यासाठी देखरेख करण्यासाठी, खाजगी बांधकामाचं देखरेख करण्यासाठी अधिकारी जातात, त्याचं काय गौडबंगाल आहे?
मला समजलं होतं मोहोळमध्ये कोणत्या तरी मोठ्या नगर परिषदच्या अधिकाऱ्याचं बांधकाम सुरू आहे कुठं गौरी प्लॉटमध्ये, आणि त्याचं बांधकाम चेक करायला सोलापूर महानगरपालिकेचे बांधकाम अभियंते येतात.
हम्म. हम्म.
मला विशेष वाटलं पहिल्यांदा, ही काय बाब, आता मोहोळ सारख्या फालतू ठिकाणी इथं गटारी रस्ते नीट नाही, झोपडपट्ट्या जिथं बघल तिथं हे डोक्याने केलेले अतिक्रमण आणि टक्केवारी, यांनी कोणाला बी पैसे घेऊन अतिक्रमण करा, वरच्यावर पैसे हाणायचे.
हम्म. हम्म.
सोलापूर बांधकाम अभियंते मोहोळा एका बांधकामावर लक्ष देण्यासाठी, पाणी मारण्यासाठी येतात.
हम्म. हम्म.
ही बाब ज्यावेळेस मला समजली मी अचंबित झालो, ही काय बाब.
हम्म.
तर समजलं की असं असं कोणता मोठा अधिकारी आहे आणि त्याच्या बांधकामाची तपासणी करायला येतात. याच्यावर मी काय त्याच्याबद्दल जास्त माहिती घेतली नाही परत, पण मोठं गोड बंगाल आहे.
हम्म. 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 आता आपला जो मूळ विषय आहे की एन ए करताना नियम जे असतात, तुमचं प्लॉटिंग मोहोळ शहरातलं मला वाटतं जवळजवळ अगदी खूप जुनं
ब्याऐंशीच आहे.
हा, ब्याऐंशी साली हं.
ब्याऐंशी सालचं तुमचं प्लॉटिंग आहे. <clears throat> तुमचे वडील दबा कळशेंनी बी ते प्लॉटिंग केलं आणि विक्री केली, लोक सुशिक्षित बंगला वगैरे बांधायला लागले तेव्हापासून.
हा. हो.
तर ते एन ए करताना जी नियमावली आहे त्या नियमावलीबद्दल सविस्तर सांगा.
आता म- आमचं जे एन ए आहे,
रस्ते, गटारे किंवा लाईट व्यवस्था असल्याशिवाय एन ए होत नाही असं मी ऐकून आहे.
हा, होत नाही आहे.
नियमावली काय म्हणते?
अ, वास्तविक आता ही एकोणीसशे ब्याऐंशीचा आमचं जे एन ए आहे तो N A Maharashtra M L R C code.
हम्म.
आता एन ए करताना वेगवेगळ्या पद्धती आहेत.
हा.
M L R C code म्हणजे हे तहसीलदार कडून केलं जातं, जेणेकरून त्याला हे जास्त अटी शर्ती नसतात.
बरोबर. बरोबर.
पाच तीन चार अटी शर्ती किंवा रस्ते ग्रामपंचायतकडे किंवा स्थानिक तहसीलदारकडे वर्क करा, अशी छोट्या दोन चार नियमावलीमध्ये ते एन ए केलेलं आहे जुनं.
हम्म. हम्म. बर. हम्म.
आता जी M R T P act प्रमाणे एन ए आहे त्याला चौदा ते सोळा अटी आहेत.
हम्म. हम्म.
त्यामध्ये प्रामुख्याने रस्ते आवश्यक पर्सेंटेज मध्ये ठेवायला पाहिजे, ओपन स्पेस, अम्युनिटीज, गटारी सुद्धा अं, मूळ मालकाने करायचे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे जो तुम्ही एन ए करत असाल तर तुम्ही करायचे.
हम्म. हा.
चिंचची, कडुलिंबाची झाडं, तसेच आवश्यक जी अं, निसर्गाला आवश्यक आहे ती झाडं सुद्धा लावणं बंधनकारक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तशा चौदा अटीसह एन एचे आदेश दिले जातात.
हम्म.
परंतु मोहोळमध्ये ही सगळे ह्या टक्केवारी टोळीचेच एन ए असल्यामुळं या कुठल्याच नियमावलीचा अवलंब केला जात नाही.
हम्म. हम्म. हम्म.
झाडं तर तुम्हाला कुठंच दिसणार नाही. तुम्हाला मी सगळ्यांचे एन ए ऑर्डर दाखवतो, त्या कुठल्याच एन ए मध्ये तुम्हाला झाडं दिसणार नाही.
हम्म. हम्म.
आणि त्या जागा ज्या सोडलेल्या आहेत त्या, त्या सगळं गोड बंगाल गोळमटोळ आहे आणि ठराविक लोकांना टार्गेट केलं जातं ना, त्यांच्या जागा लुबाडायच्या.
हम्म.
आज ओपन स्पेस मोहोळ नगर परिषदेने जी बेकायदा घेतली आहेत एक रुपयात मोहोळमध्ये, त्या कशासाठी घेतल्या तर यांना खर्च करण्यासाठी नगर परिषदेला.
हम्म. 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 तुम्ही महत्वाचा मुद्दा बोलताय की जी ओपन जागा ठेवली प्लॉटिंग करताना त्या मालकांना, तर ती जागा नगर परिषद ताब्यात घेते एक रुपयात फक्त.
हा हा एक रुपयात फक्त ब्लॅक ब्लॅकमेलिंग करून. कसं ब्लॅकमेलिंग?
बर. हा.
त्या आता राजू साखरे येणे आहे, त्याचं दुसरं कुठं बांधकाम असेल त्याला म्हणते ती बांधकाम आम्ही पाडतो
हम्म. हा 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 बर बर हा बर.
की बाबा राजू ती बांधकाम परवानगी देतो तुला, मग ती जागा दे आम्हाला.
हा हा
असं ब्लॅकमेलिंग करून राजू साखरेचं ती ओपन स्पेस एक रुपयात घ्यायचं आणि तिथं एक कोटी रुपयाचा खर्च दाखवायचा कामाचा, दहा वीस लाख रुपये काम करायचं, अर्ध सोडून द्यायचं, त्याची परत चौकशी होत नाही काय नाही.
हा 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 हा. बरोबर. हा. बाकी बिल पण शंभर टक्के काढायचं.
असं मोह हा बिल मात्र शंभर टक्के काढून मोकळे, जिकडे तिकडे हाणून पैसे, हीच सगळे पैसे गोळा करून पुन्हा इथं दुसरी जमीन घ्यायची आणि ते हे करा.
हा. हम्म.
हा जिल्हाभर व्यवसाय आहे आणि ही मोठी टोळी आहे.
हम्म.
ही योगेल टोकी नाममात्र आहे, पण ही मोठी टोळी नगर परिषदेच्या सर्व अधिकारी जे आहे असं माझं मत आहे.
हम्म. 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 आता जे
कारण ज्या तक्रारी मी आजपर्यंत केल्या या या डोकेबद्दल असो या ओपन स्पेस बद्दल, ह्याची कारवाई का नाही?
हम्म. हम्म. हा.
आज जिल्हाधिकारी असो, आयुक्त असो, महसूल आयुक्त असो, आज नगर परिषद विभागाला सगळीकडे माझ्या तक्रारी आहेत, माझ्याकडे पोच आहेत, पण कुठलीच कारवाई नाही.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
याचा अर्थ असा की हे पैशाची रकमेचा उलाढाल लांबपर्यंत मग मंत्री बी असतील यात काय मोठा गोडबंगाला असल्यामुळे याच्यात कारवाई कुठलीच होत नाही.
होय. हम्म. हम्म.
तसं तर कायद्यानं ह्या कारवाईत नोकरी यांची जाणं आवश्यक आहे.
बरं. हम्म.
आणि आजचा सुद्धा मुद्दा, या मुलाच्या बाबतीत मी जी अर्ज भरलेला आहे तो ऑनलाईन भरलेला आहे.
हम्म. हम्म.
माझं मत असं आहे की माझं ठीक आहे करायचं, हो ऑनलाईन भरलेला आहे, नगर परिषदेकडून रीतसर पावती घेतलेली आहे, अर्ज ऑनलाईन झालेला आहे, सगळं ओके आहे, स्टॅम्प सुद्धा आहेत, सगळे सगळे कागदपत्र माझी तयार आहेत.
हम्म. निवडणुकीचा अर्ज तुम्ही मुलांचा आणि तुमचा ऑनलाईन भरलेला आहे. पावती. हा हा. हम्म. हम्म. हम्म.
इव्हन माझा मुद्दा सोडून द्या, घरपट्टीचा कराचा विषय आहे, तुम्हाला मी आताच कराचं दाखवले जे आहे की करावर व्याज आकारणी घेता येत नाही.
हम्म. बर. होत नाही. हा.
आता मुलाच्या बाबतीतला जे मुद्दा आहे त्या मुद्द्यात मुलाचं माझा अर्ज राहिल्यामुळे हा माझी अशी मागणी आहे की जे निवडणूक निर्णय अधिकारी निलेश पाटील आणि जे काही ते शशिकांत भोसले वगैरे यांना आणि ते कर अधिकारी जे आतकरी म्हणून आहे त्यांना अटक करावी, सरळ अटक करावी म्हणून मी सकाळीच रीतसर तसा मेल निवडणूक निर्णय अधिकारी यांना पाठवला, एस पी ना पण पाठवलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
कारण असं तुम्ही जाणून बुजून कोणाला इलेक्शन पासून तुम्ही ठेवू शकत नाही.
बरोबर बरोबर.
आज ही लोकशाही आहे.
हो.
आज त्याचं तुम्ही उमेदवारी नाकारायचं किंवा अर्ज भरून न घ्यायचं कोणतं कारणच नाही. आज त्याच्या नावावर कर नाही, कुठला काय नाही, तो शिकतोय.
त्याच्या नावावर प्रॉपर्टीज नाही तर त्याचा कर कसा?
हा, आज कायद्याचा अभ्यासक आहे, उद्या त्यानं कायदा काय शिकवायचा लोकांना, असं शिकवायचा का अनैतिक?
हा, एल एल बीचा विद्यार्थी. हा. बरोबर.
आज माझा मुलगा, माझं मत आहे की माझे वडील अभ्यासू होते, आमच्या घरात सगळे अभ्यासू आहेत.
हम्म.
माझं मत असं आहे की माझा मुलगा उद्या जाऊन जज होईल, कारण त्याच्या अभ्यासाची प्रतवारी आहे, आज कॉलेजमध्ये टॉपर असतो.
हम्म. हम्म. बरोबर.
मग त्या मुलाला जर अर्ज भरताना अशी अडचण आली तर भविष्यात तो काय विचार घेऊन तुम्हाला वागणूक देईल?
बरोबर.
आज जज झाला तर तो काय करणार आहे? त्याला जर तुम्ही उमेदवारीच्या वेळेस अशी अडचण आली तर इथं माझं मत आहे की कायद्यानं ह्या तिन्ही अधिकाऱ्यांना त्वरित अटक करायला पाहिजे, निवडणुका सुद्धा पुढे ढकलायला पाहिजे आणि रितसर दुसऱ्या अधिकारी देऊन व्यवस्थित कामकाज करायला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
हे जे केलंय यांनी बेकायदेशीर जातीवादातनं केलंय हे स्पष्ट झाले.
हम्म.
आज कोण मी मान्य करते, कर आकारणीसाठी तुम्ही अर्ज ठेवू शकत नाही.
हम्म.
कर आकारणी
नाही, पण कर आकारणी तुमच्या नावावर आहे, मुलाचा अर्ज न घेण्याचं कारण काय हे?
हा हा ते झालं, मुलाचा विषय झाला, पण माझं मत स्पष्ट असं आहे की कर आकारणी थांबली कोणामुळं?
हा. हा. हम्म.
माझ्यामुळं आहे का?
नाही.
आज तीस वर्ष तुम्ही माझा अकाउंट काढून बघा बँक ऑफ इंडियाचं, एकतीस मार्चला माझ्या अकाउंटवर ऑटोमॅटिक नगर परिषदच्या खात्यावर पैसे जातात, मी न विचारता न बघता.
हम्म. बरोबर. बरोबर.
त्याचे मी तुम्हाला पुरावे सुद्धा मोबाईलमध्ये ऍपमध्ये देऊ शकतो. आज अडीच वर्ष तीन वर्ष का गेले नाही तर यांनी मागितलेली तीन लाखाची लाच न दिल्याने यांनी जी बोगस आकारणी केली त्याच्यामुळे मी भरले नाहीत.
हम्म. हा.
मी रितसर अर्ज दिला की बाबा तुम्ही दुरुस्त करा, मी भरायला तयार आहे.
हम्म.
ती दिली नाही म्हणून मी भरत नाही, नाहीतर रितसर असल्यानंतर मला भरायला अडचण नाही ना.
हम्म.
ती बेकायदा आकारली, लाच दिली नाही म्हणून मी हे केली. मग हे फिरून फिरून प्रकरण शेवटी तिथे येतं. म्हणून माझं म्हणणं आहे की योगेश डोके जे मुख्याधिकारी आहे, खरं तर ह्यांना फाशीची शिक्षेची मी अगोदर तुम्हाला बोललो होतो की मी राष्ट्रपतीकडे मागणी केली, मागणी चुकीची आहे मी मान्य करतो, पण ह्या अशा मनुवादी लोकांमुळे आज जे प्रकरण घडले, आज त्या कर आकारणीचा मुद्दा माझ्या मुलाला मारक ठरला.
हम्म. हम्म. हा. हम्म. बरोबर.
आज त्याचं भवितव्य होतं.
चुकीचे करा
मी मी म्हणत नाही की माझा मुलगा निवडून यावा किंवा निवडून येईल, पण आज लोकशाहीचा अभ्यास त्याला झाला असता, कशा पद्धतीने लोकांची मतं असतात, अपेक्षा काय असतात. आता ही बाब वेगळी की भ्रष्टाचाराची टोळी त्या योगेश डोकेने नगरसेवकांनी केलेली आहे मोहोळ, आणि त्याचा प्रत्येक काल बऱ्याच लोकांना आला की काही जणांना बी फॉर्म सुद्धा दिला नाही पक्षानं.
अभ्यासात. हम्म. हम्म. हम्म.
आता माझा बी फॉर्म आलेला होता, आमदार रमेश कदम साहेबांनी मला रात्री बोलवून बी फॉर्म दिला.
हम्म.
प्रणितीताई शिंदेनी माझ्या मुलाचं तुमच्या समोरच काल घोषणा केली.
होय होय.
जर अधिकृत पक्षाच्या प्रतिनिधींना असं होत असेल तर सामान्य माणसाचं काय, हा मोठा प्रश्न आहे.
हम्म.
या टोळीसमोर या जातीवादी योगेश डोके आणि ते कर्मचारी आतकरे किंवा ही निलेश पाटील किंवा ही मुख्याधिकारी काय भोसले, अशा गावठी टोळीसमोर सामान्य नागरिकाचं काय हाल होत असतील हे विचार करा.
हम्म. हम्म.
आज मोहोळमध्ये मला एक वेगळं गणलं जातं, आज माझी प्रतिमा वेगळी आहे आणि माझ्या मुलाच्या बाबतीत माझ्यापेक्षा जास्त प्रतिमा ती चांगली आहे, कारण तो हुशार आहे.
बरोबर. होय, बरोबर.
आज त्याच्या वर्गात चार पाच जजची मुलं आहेत शिक्षण घेताना, ते सगळ्या मुलात तो टॉपर आहे. आज त्याला तिथं वेगळं इमेज आहे. आज पुण्यात तो मॉडर्न कॉलेजला आहे आणि सगळ्यात टॉपर आहे. आज आम्ही काय करायला पाहिजे तुमचं असं मत आहे? आम्ही काय आता तलवारी घेऊन यांची मुंडकी कापत फिरायची का?
हम्म. नाही.
काय करायला पाहिजे? कायद्याचा जर असा अवमान मोहोळमध्ये होत असेल या असल्या गावठी मनुवादी लोकांमुळे, तर आम्ही करायला काय पाहिजे नेमकं? आज कायदेशीर बाजू आमच्या सगळ्या बरोबर असून सुद्धा जर अशा ह्या गावठी टोळीमुळं, मुख्याधिकाऱ्याच्या मूर्खपणामुळं जर अडचणी अशा येत असेल तर पुढं काय करायला पाहिजे?
हम्म. तुमचा संताप जे शब्द तुमचे जोर वाढलाय तर त्याचं कारण मी समजू शकतो की तुमच्या मनाला वेदना झाली, तुम्हाला त्रास झालाय आणि तुमचं न भरून येणारा मुलावर जे परिणाम होणार आहे ते झालं.
हम्म. हो, हा.
पण हे असाच अनुभव बाकीच्या मोहोळ शहरातील नागरिकांना येऊ नये, तर त्यासाठी तुम्ही नागरिकांना आव्हान काय कराल, त्यांना जागरूक राहण्यासाठी काय आव्हान कराल?
हम्म. माझं सर्व नागरिकांना स्पष्ट मत आहे, हे जे मोहोळ नगर परिषदचे जे निवडणूक निर्णय अधिकारी निलेश पाटील, हे जे काय भोसले, शशिकांत भोसले, आतकरे, ह्या सर्वांनी टोळीने मिळून तुमच्याकडून बेकायदा करवसुली केलेली आहे. आणि इथून पुढं जे निवडणुका प्रक्रिया होणार आहे यात सुद्धा मोठं गोड बंगाल असणार आहे. तुम्ही अजिबात गाफील राहू नये. या निवडणुका सदोष होण्यासाठी तुम्ही एस आर पी सह दुसरी यंत्रणा मागणी करावी सगळ्या उमेदवारांनी, कारण हे सगळे टोळीतले कार्यकर्ते, यांनी माझ्यासारख्या माणसाचा अर्ज बाद केला, तुमचं तर त्यांनी काय करणार आहे हे बघूच नका. आणि हे फक्त अधिकारी नाही तर हे नगरसेवकांची सुद्धा मोठी टोळी आहे, जेणेकरून हे सगळ्यांनी मिळून ठरलेलं आहे की काय पण होऊ दे पण आपणच यायचं, या दृष्टिकोनातनं यांची वाटचाल आहे. आणि हे त्या मतदान प्रक्रियेत सुद्धा मोठा घोळ घालण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मिळून लक्ष ठेवा. हे सगळे अधिकारी एक मिळून आलेले आहेत, हे सगळे टोळे आहे. त्यांचा फक्त एक कलमी कार्यक्रम आहे की आपली आपली माणसं निवडून यावी. त्यामुळे नवीन जे अर्ज भरले त्यांचं माझं आव्हान राहील की सगळ्यांनी मिळून व्यवस्थित एस पी साहेबांना भेटून अर्ज देऊन या सगळ्या टोळीची कार्यप्रणाली समोर मांडून तुम्ही दुसऱ्या अधिकारी मागणी करा आणि मोहोळ इलेक्शन मध्ये तुम्ही स्पष्ट पोलीस बंदोबस्त एस आर पी मागवा, ही माझं आव्हान आहे.
धन्यवाद. आपण वेळ दिलात, ऑफिसमध्ये आलात आणि आपले मनोगत व्यक्त केलं. स्पष्ट शब्दात आपण आपली भूमिका मांडली, त्याबद्दल आपल्या चॅनलच्या वतीने मी आपलं आभार व्यक्त करतो. खरं बोललं तर सख्या आईला राग येतो, ही म्हण खोटी नाही. त्यामुळेच खरं बोलल्यामुळेच त्यांच्यावर कारवाई झाली होती. त्यांना एक दिवस जेलमध्ये सुद्धा बसावं लागलं होतं. परंतु सत्यासाठी जेलमध्ये जाणं हे काय चुकीचं नाही, कारण ब्रिटिशाकडून, इंग्रजाकडून देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी भगतसिंगांनी फाशी स्वीकारलेली आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.